नमस्कार, मी डॉक्टर योगेश सुरेश भालेराव. आज या ठिकाणी मी KEM hospital रुग्णालय इथं आलो आहे, कारण दिवसेंदिवस जे रुग्णांचे आर्थिक शोषण वाढत चालले आहे, कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून यासाठी आज मी या ताई आहे, या ताईंसाठी आलो आहे की ताईंचं म्हणणं आहे की मी या ठिकाणी गेली असता मला सर्व ज्या मेडिकल साहित्य आहे, IV cannula, 3 वे औषध, इंजेक्शन, रक्ताच्या चाचण्या या सगळ्या रिपोर्ट्स बाहेरनं लिहून दिले गेलं आहे. परंतु माझं या ठिकाणी एकच सांगणं आहे की जर अशा प्रकारे जर रुग्णांचं शोषण होत असेल तर महानगरपालिकेचा 7,000-7,500 करोडचा जो वार्षिक आरोग्य खात्याचा बजेट आहे तो जातो तरी कुठं? साधं IV metro, साधं NS सुद्धा नाही तुमच्याकडे. महानगरपालिका आणि महापालिका आयुक्त आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा तरी करता काय? यांचं लक्ष आहे तरी कुठं? अहो साहेबांनो, तुमचं राजकारण बंद करा, या ठिकाणी जरा लक्ष द्या. रुग्णांना 500 आणि 1000 रुपयाच्या चाचण्या बाहेर न दिल्या जात आहे. मग अशा वेळेला जर एखाद्या रुग्णाकडे पैसाच नाहीये तो रुग्ण तरी पैसा आणणं कुठनं? या ताईंच्या सोबत जे झालेलं आहे, जे परिस्थिती इकडच्या डॉक्टरांचं सुद्धा उलट बोलणं आहे. जर या ताईंना सिटी स्कॅन सांगितलं गेलं डॉक्टरांच्या वतीनं, परंतु ते सिटी स्कॅन सांगताना त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की माझ्याकडे सध्या पैसे नाही तर मी उद्या येऊन सिटी स्कॅन करते. परंतु डॉक्टरांचं उत्तर होतं त्या ठिकाणी की तुमच्याकडे जर पैसे नाही तर तुम्ही रुग्णालयामध्ये येतात तरी कशाला? तर माझा एकच प्रश्न आहे, हे डॉक्टर जे सरकारी नोकर आहेत ते हे रुग्णांना आणि नागरिकांना हे सांगणारे तरी कोण आहे की तुमच्याकडे पैसे असेल तरच तुम्ही रुग्णालयामध्ये यायचं? महत्त्वाची म्हणजे जे अवतीभोवतीचे मेडिकल्स आहे, जे पॅथॉलॉजी लॅब आहे, जे डायग्नोस्टिक सेंटर आहे, माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्वरित बंद करण्यात यावं. सरकारने जी योजना काढली होती जनरिक मेडिकलची, ती जनरिक मेडिकलची योजना कुठे आहे या रुग्णालयाच्या परिसरामध्ये? या परिसरामध्ये एकही जनरिक मेडिकल दिसत नाही. सर्व खासगी रुग्णालय, खासगी लॅब, सर्व CT scan, MRI centre हे या परिसरामध्ये आहे. तर अशा वेळेस माझी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी सदर जे कोण डॉक्टर आहे ज्यांनी हे असं उद्धटपणा, मुजोरपणाने वागले आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि आरोग्य सेवेमध्ये जर तुम्ही रुग्णांना सेवा देत आहात तर रुग्णांचं आर्थिक शोषण हे तुम्ही कुठेतरी थांबवावं. अन्यथा हे जर या गोष्टी थांबल्या नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करून आम्ही सरकारला रस्त्यावरती उतरवू.